अरे काय झालं, काय झालं, काय झालं?
विंचू चावला.
अरे विंचू काय नाव ऐक नाही.
हाय ना मतदान.
काय मतदान रंगदेवता रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव इयत्ता 6वी व 5वीचे विद्यार्थी सविनय सादर करीत आहेत पथनाट्य जागर मतदानाचा.
हटी हटीच्या आयाबायानो जागर आला या हो.
हटी हटीच्या आयाबायानो जागर आला या हो.
अहो हटी हटीच्या आयाबायानो जागर आला या हो.
हटी हटीच्या आयाबायानो जागर आला या हो.
अहो हटी हटीच्या आयाबायानो जागर आला या हो.
हटी हटीच्या आयाबायानो जागर आला या हो.
जागर आला या, जागर आला या, जागर आला या हो.
जागर आला या, जागर आला या, जागर आला या हो.
अहो टोपी वाल काका तुम्ही जागर आला या हो.
टोपी वाल काका तुम्ही जागर आला या हो.
अहो दुकान वाल मामा तुम्ही जागर आला या हो.
दुकान वाल मामा तुम्ही जागर आला या हो.
अहो हॉटेल वाल काका तुम्ही जागर आला या हो.
हॉटेल वाल काका तुम्ही जागर आला या.
अहो धोतर वाल बाबा तुम्ही जागर आला या हो.
धोतर वाल बाबा तुम्ही जागर आला या हो.
साडीवाल्या काकी तुम्ही जागर आला या हो.
साडीवाल्या काकी तुम्ही जागर आला या हो.
अहो गाडीवाल मामा तुम्ही जागर आला या हो.
गाडीवाल मामा तुम्ही जागर आला या हो.
जागर आला या, जागर आला या, जागर आला या हो.
जागर आला या, जागर आला या.
राम राम मित्रा.
राम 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 राम.
भेटणं नाही गाठणं नाही, ए थांब, मी बसणं सोडलेलं आहे.
उठणं नाही बसणं नाही.
बरं त्या गोष्टी जाऊन दे, तुला माझ्या आजीची कहाणी सांगतो. माझ्या आजी इतका धाडसी होता, इतका धाडसी होता, तिच्या अख्ख्या पंचक्रोशात नाव होतं. तो एक दिवस असा झोपला, असा झोपला, त्या स्वप्नात काय आलं माहिती का?
काय?
त्याला वाघाचं मटण खायचं होतं.
काय वाघाचं?
हा, वाघाचं मटण खायचं होतं. त्याला शिकारीचा नाद लागला होता. सकाळी उठला आणि शिकारीला निघाला.
काय शिकायला?
शिकारीला नाही, शिकारी शिकारी हंटिंग. घोडागाडीचं पायंडल वरती घेतलं, बैलगाडीचे दरवाजे लावले, हेलिकॉप्टरला चावी लावली आणि हँडल धरलं आणि निघाला.
अरे देख ना, अशी कोण तुझा बाबा काय आईन्स्टाईनची आला होता काय अशी गाडी बनवायला?
त्या काय वापस जाते, माझ्या आजीने बनवलेली आहे.
निघाला तुकडू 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 जंगलात गेला, गाली उतरला. वाघ समोरच होता. वाघ तेव्हा दात घाशीत होता.
काय दात घाशीत होता?
हा, दात घाशीत होता. आणि बंदूक काढली.
काय बंदूक काढली?
अरे तिथनं नाही, इथनं बंदूक काढली.
हा हा हा.
निशाणा लावला, गोळ्या भरल्या आणि ठॉय.
आता गेला असून वाघ, झाला असून तुझ्या बाबाचं स्वप्न पूर्ण.
नाही, माझा बाबा गोळ्याच घरी विसरला होता.
मग
मग डबल गाडीवर बसला आणि गेला घरी. तुकडूक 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 घरी गेला, आवाज दिला, बायको बायको बायको.
डार्लिंग डार्लिंग डार्लिंग. तिची आजी, त्याचा आजोबा, तिची बायको, तिची दादी, तू त्याच्या आजीवर काय प्रेम करतोय? अरे त्याची आजी काय आणि माझी आजी काय एकच ना.
अरे थांबा, तुमचं काय चाललं, माझं काय चाललंय? बायकोला, बायको तुम्हाला सगळं दिलं पण गोळ्या नाही दिल्या.
काय जुलाबाच्या गोळ्या?
जुलाबाचे नाही, बंदुकीच्या गोळ्या.
हा.
दिबर पटकन ते गोळ्या. गोळ्या घेतल्या, निघाला डबल तुकडू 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 जंगलात गेला, खाली उतरला. पाहत होता वाघ समोरच होता. वाघ तवा लुडो खेळत होता. वाघ पण इमानदार होता. माझा आज
अरे पण असं कोणतं जमाना वाघ लोड खेळतो?
ह्या जमान्याचा वाघ होता तो. त्याच्या पण आज माझा आजा त्याच्यापाशी गेला, म्हणी तू तुझी एक कवडी जाऊ सर, तुझी एक कवडी गेली तर मी तुला लगेच मारेन. जशी वाघाची एक कवडी गेली तशीच माझ्या आजीने निशाणा धरला आणि ठॉय.
हा आता गेला असन वाघ, आता तुझ्या बाबाचं स्वप्न झालं असन पूर्ण.
नाही मित्रा, नाही मित्रा, माझ्या आजीने तेव्हा बंदूकच उलटी धरली होती आणि मग ती गोळी माझ्या आजीच्या डोक्यात गेली. बरं ते जाऊ दे मित्रा, हे सगळे चालले चालले कुठे चालले मला माहित नाही, पण एवढे नटून कुठे चालले हे मला सांग बरं तू.
सांगू?
हा सांग बरं.
चल सांगितलं तुला.
तुला यायचं नाही का?
अगं बाई, तुला यायचं नाही का?
नाही मा, काम आवरू आवरूच कंबर तुटलाय. बरं जाऊ दे, तुम्ही कुठे चालले नटून थटून?
अगं मतदानाला.
बाई, तोपर्यंत घरात पैसा अडके येत नाही तोपर्यंत महापौर घराच्या बाहेरच निघत नाही.
मतदान झाल्यावर
अगं तुझं पाऊल बाहेर पडेल.
नाही ग.
बरं मग कसं?
अगं मतदान हा आपला हक्क आहे आणि तो आपण गाजवलाच पाहिजे.
भारताने दिलेला आपला सर्वात मोठा हक्क आहे.
हा, हक्क आहे.
सगळं गाव मतदानाला जाता, मग एकटीच्या मतदानाला काय होणार आहे?
अगं तुझ्या एकटीच्या मतदानाने खूप काही होईल.
अगं तुझ्या एकटीच्या मतदानाने खूप काय बदल
बरं तुला येणार नाही का मतदानाला?
नाही बाई, मला नाही यायचं मतदानाला.
अगं तुमचे हेच विचार बदलायला हवे.
बदला हवे.
मतदान
मतदान हा आपला हक्क आहे आणि आपण बजावलाच पाहिजे.
भारतामध्ये आलंच पाहिजे.
आपण सगळे
वोटिंग करू, भविष्याची सेटिंग करू. आपण सगळे वोटिंग करू, भविष्याची सेटिंग करू.
मतदान
राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा.
मी देशाचा मजदूर, थोडक्यात आमची इज्जत, तरीही मी मतदानाचा राजा, तरीही मतदानाचा राजा.
मी आहे शेतकरी, या जगाचा पोषकदार, मी मतदानाचा राजा.
मी या देशाची नवीन पिढी, सुशिक्षित मतदार.
मी आहे गृहिणी, चूल मूल माझं लेणं, मतदान माझं सोनं. साऱ्या जनतेला जनतेला समजून सांगायचं, साऱ्या जनतेला जनतेला समजून सांगायचं, मतदान हे 100% करायचं, मतदान हे 100% करायचं. साऱ्या जनतेला जनतेला समजून सांगायचं, साऱ्या जनतेला जनतेला समजून सांगायचं, मतदान हे 100% करायचं, मतदान हे 100% करायचं.
जनतेला जनतेला समजून सांगायचं, सर जनतेला जनतेला समजून सांगायचं.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. ला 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 ला.